सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज़ चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
अठरा वर्षानंतर अंडरवर्ल्ड डॉन डॅडी अखेर तुरुंगातून बाहेर. अरुण गवळी किती दिवस असणार बाहेर? नागपूर खंडपीठाने विविध बाबी लक्षात घेऊन गवळीची याचिका मंजूर करून कारागृह उपमहानिरीक्षकांचा वादग्रस्त आदेश रद्द केला आहे. त्यासोबतच अरुण गवळीची रजा मंजूर केली. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी अठरा वर्षानंतर नागपूर तुरुंगातून सुटून बाहेर आला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाल्यानंतर आज त्याची सुटका झाली आहे. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. अरुण गवळीला मुंबई शिवसेना नगरसेवक कमलाकर जा जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. सर्वोच्च न्यायालयाने अरुण गवळीला जामीन मंजूर केला असून थोड्याच वेळात नागपूर मध्यवर्ती कारागृहातून त्याची सुटका झाली आहे. डोक्यात गँगस्टर रंगवलेला जामिनावर नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातनं डॅडी बाहेर आलेला आहे. नागपूर पोलिसांना सुरक्षा व्यवस्थेत अरुण गवळी याला नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळापर्यंत आणले. आता अरुण गवळी विमानाने मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. मुंबईमध्ये दोन हजार सातमध्ये शिवसेना का नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या अरुण गवळी यांना सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी जामीन मंजूर केला. नागपूर मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगणारा गवळी मागील अठरा वर्षांपासून जामिनासाठी प्रयत्न करत होता. जामसंडेकर यांची घाटकोपर येथे त्यांच्या निवासस्थानी भर दिवसा हत्या करण्यात आली. या प्रकरणात अठरा वर्षानंतर अरुण गवळी याला जामीन मंजूर करण्यात आल्याने त्याच्या सुटकेचा मार्ग आता मोकळा झाला आहे.